जय श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुमच्यासाठी काय घेऊन आला आहे? ग्रहस्थिती तुमच्या बाजूने आहे का विरोधात? चला जाणून घेऊया आजचे संपूर्ण राशी भविष्य ग्रहांच्या भाषेतून. आजचे राशी भविष्य. मेष, आज तुमचं मन प्रसन्न राहील. आर्थिक दृष्टीनं चांगली बातमी मिळू शकते. प्रेम संबंधांमध्ये आनंदाचे क्षण येतील. वृषभ, कामाच्या ठिकाणी नवीन संधी मिळतील, मात्र निर्णय घाईत घेऊ नका. आरोग्याबाबत थोडं लक्ष द्या. मिथुन, आजचा दिवस तुमच्यासाठी संमिश्र राहील. संवाद कौशल्यामुळे लोक प्रभावित होतील. कुटुंबात शांतता राहील. कर्क, घरात धार्मिक कार्य होण्याची शक्यता आहे. आईवडिलांच्या आशीर्वादाने प्रगतीचे दरवाजे उघडतील. सिंह, तुमचं व्यक्तिमत्व आज सर्वांना आकर्षित करेल. ऑफिसमध्ये तुमचं कौतुक होईल, पण अहंकार टाळा. कन्या, आर्थिक लाभाची संधी मिळेल. ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करत होता ती आज पूर्ण होऊ शकते. तुळा, नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी शुभ दिवस. प्रेमसंबंध मजबूत होतील. सामाजिक सन्मान मिळण्याची शक्यता. वृश्चिक, आर्थिक बाबतीत काळजी घ्या. चुकीचे निर्णय त्रासदायक ठरू शकतात. संयम ठेवा, दिवसाच्या शेवटी लाभ मिळेल. धनु, आजचा दिवस आनंदाचा आहे. प्रवासाचे योग आहेत. मित्रपरिवाराकडून चांगल्या बातम्या मिळतील. मकर, नोकरी करणाऱ्यांना बढतीची संधी मिळू शकते. व्यवसायात लाभ होईल. घरात सकारात्मक वातावरण राहील. कुंभ, तुमचे जुने प्रश्न सुटण्याची शक्यता आहे. नव्या संधींचा लाभ घ्या. आरोग्याकडे थोडं लक्ष द्या. मीन, प्रेमसंबंधात गोडवा राहील. विद्यार्थ्यांसाठी उत्तम वेळ आहे. आर्थिक स्थिती सुधारेल. तर मित्रांनो, या होत्या आजच्या सर्व राशींच्या भविष्यवाण्या. तुमची रास कोणती आणि आजचा दिवस कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून रहा ग्रहांच्या नव्या हालचालींसोबत. जय श्री स्वामी समर्थ.